माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या 21 जुलै ते 27 जुलै दरम्यान धामणगाव_रेल्वे मतदारसंघात अनेक सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. तर चांदूर_रेल्वे येथे तालुका जनसंपर्क कार्यालयाचे सुद्धा उद्घाटन करण्यात येणार आहे. याच जनसंपर्क कार्यालयात शेतकऱ्यांकरिता मोफत योजनेचा विमा काढण्यात येणार आहे, अशी माहिती amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचे उपाध्यक्ष अभिजीत ढेपे पाटील यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली.
येणाऱ्या 27 तारखेला आमचे पक्षप्रमुख, आमचे कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही 21 ते 27 हा सप्ताह उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त साजरा करण्याचा मानस पक्षाच्या वतीने, amravati जिल्ह्याच्या वतीने साजरा करण्याचा ठरवलं. आणि त्या निमित्तानं आमचे संपर्क प्रमुख सुधीरभाऊ सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख मनोजभाऊ कडू, स्वराज ठाकरे, प्रमोदभाऊ कोळ आणि राजीवभाऊ पांडे सर्व आमच्या पक्षाचे पदाधिकारीच्या उपस्थितीत हा असा मानस आहे की जिल्हा बँकेमध्ये आम्ही आमची जी लाडकी भगिनी आहे तिला मोफतमध्ये त्या योजनेसाठी खातं काढून देण्याचा आमचा मानस आहे. आणि त्यानंतर जे शेतकरी पीक विमा अजून त्यांनी भरला नाही त्यांना आम्ही मोफतमध्ये पीक विमा भरून देण्याची संपूर्ण कारवाई, ऑनलाईनसाठी जे काही त्यांना खर्च लागेल तो संपूर्ण खर्च आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने करण्याचा आमचा मानस आहे. व त्यानंतर रक्तदान शिबिर भव्य प्रमाणात येणाऱ्या 21 तारखेपासून आमचे रक्तदान शिबिर होणार आहे. त्यानंतर आमच्या वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. आणि आमच्या संपूर्ण सांगितल्याप्रमाणे जी आपला कुपोषित भाग आहे आदिवासी समाजाचा आपला धारणी मेळघाट, तिथे आमचं महिलांसाठी शिबिर आम्ही आयोजित करणार आहे. त्यासाठी मोठ्या मोठ्या टीम्स आणून तिथं धारणीमध्ये थांबवणार आहे आणि काही प्रमाणात आपण प्लेनमध्ये सुद्धा ती योजना राबवणार आहे. व त्यानंतर पक्षासाठी गाव तिथे शाखा, गाव तिथे शिवसैनिक असा आम्ही अभियान राबवणार आहे व सदस्य नोंदणी सुद्धा आम्ही त्या 7 दिवसामध्ये आम्ही राबवणार आहोत. अशा प्रकारे ह्या संपूर्ण भव्य दिव्य कार्यक्रम आमच्या नेत्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आमचे उद्धव साहेब हे मुख्यमंत्री व्हावे अशी आम्ही जनतेपुढं आणि हे सप्ताह साजरा करून अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.